चला लवकर लवकर, बरेच जण वाट बघत आहेत की ताईंनी गणेश स्थापनेचा व्हिडिओ टाकलेला आहे, त्याच्यामध्ये कलश जो आहे तो गणपती बाप्पांच्या डाव्या हाताला ठेवलेला आहे, म्हणजे आपल्या उजव्या हाताला ठेवलेला आहे. आणि जनरली सहसा आपण सगळीकडे बघतो किंवा आपल्या घरामध्ये कलश जो असतो तो गणपती बाप्पांच्या उजव्या हाताला ठेवलेला असतो किंवा देवघरामध्ये सुद्धा जो मंगल कलश असतो तो कुलदेवीच्या किंवा देवांच्या उजव्या हाताला ठेवलेला असतो. मग ताईंच्या देवघरामध्ये डाव्या हाताला कसा काय ठेवलेला आहे याचं उत्तर तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणारच सांगणार आहे. पण एक गोष्ट तुम्हाला माहीत आहे की मी माझ्या कोणत्याच व्हिडिओमध्ये म्हणत नाही की माझा व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, असं कधीच म्हणत नाही. पण जेव्हा कधी का मी एखादी खूप महत्त्वाची माहिती सांगते आणि ती माहिती अशी असते की ती प्रत्येकापर्यंत पोचावी आणि प्रत्येकाला ती माहिती माहीत असायलाच हवी, तर त्यापैकीच हा एक व्हिडिओ आहे. तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती आहे, तुमची इच्छा जरी नसेल ना तरीसुद्धा हा व्हिडिओ पूर्ण स्किप न करता शेवटपर्यंत बघा, कारण या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ती तुम्हाला जनरली कुठे ऐकायला मिळणार नाहीये किंवा बघायला मिळणार नाही. दुर्मिळ अशी माहिती आपण म्हणू शकतो जी मी डाव्या दिशेबद्दल सांगणार आहे. किंवा कलश आपण जो आहे तो आपल्यापैकी बऱ्याच जणांना असं माहीत आहे की फक्त उजव्याच हाताला ठेवायचा देवी देवतांच्या, पण असं नाही. एक दिशासुद्धा आहे, त्या दिशेला सुद्धा आपण कलश ठेवू शकतो आणि डाव्या साईडला कलश ठेवण्याचे सुद्धा काय फायदे आहेत हे तुमच्या लक्षात येईल. आणि यानंतर तुम्ही कधीच म्हणणार नाही की डाव्या हाताला कलश ठेवला म्हणजे ते अशुभ किंवा ते चुकीचं किंवा फक्त ही एकच दिशा आहे त्याच दिशेला कलश ठेवावा असं तुम्ही कधीच म्हणणार नाही. कारण ज्याला अर्धवट नॉलेज असतं, पूर्ण दुसरी बाजू जी आहे ती जाणून घेत नाही, त्याचं महत्त्व जाणून घेत नाही, त्याचे फायदे जाणून घेत नाहीत, अशीच मंडळी जी असतात ना ती काहीही जाणून न घेता हे बरोबर आणि ते चूक या राड्यामध्ये अडकून पडत असतात. तर चला मग सुरुवात करूया. नमस्कार सर्वांना, मी प्रांजली, तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. कलश हा हिंदू पूजाविधींमध्ये एक आवश्यक घटक मानला जातो, जो सहसा जीवन, विपुलता आणि दैवीय उपस्थिती दर्शवतो. कलश म्हणजे पाण्याने भरलेलं एक भांडं, ज्यावर आपण आंब्याची पानं किंवा नागवेलीची पानं ठेवतो आणि त्यावर एक नारळ ठेवून ते सुशोभित करतो. कलशामधील पाणी हे जीवन आणि सुपीकता दर्शवते, तर पानं जी नागवेलीची असतील किंवा आंब्याची असतील ते निसर्गाचं प्रतिनिधित्व करतात आणि नारळ हे ईश्वराचं प्रतीक आहे. एकत्रितपणे हे सर्व पालन पोषणाचे व निर्मितीचे प्रतीक बनतात. कलश हा सकारात्मक ऊर्जा आकर्षित करतो आणि परिसर ती वास्तू शुद्ध करतो असं म्हटलं जातं. अनेक पूजा समारंभांमध्ये हा एक मध्यवर्ती घटक आहे जो परमात्म्याची परिस्थिती सुनिश्चित करतो आणि नकारात्मक ऊर्जा काढून टाकतो. कलश हा विविध विधींमध्ये वापरला जातो, ज्यात गृहप्रवेश समारंभ, विवाह सोहळा आणि दैनंदिन उपासना पद्धतींचा समावेश आहे. व्रतवैकल्य सुद्धा आहेत. कलशाची उपस्थिती घरात समृद्धी, शांती आणि चांगले आरोग्य आमंत्रित करते. विविध पूजांमध्ये कलश वापरण्याची प्रथा ही हिंदू संस्कृतीमध्ये खोलवर रुजलेली आहे. दैवी आणि नैसर्गिक जगाशी जोडलेले प्रतीक आहे. त्याच्या आध्यात्मिक फायद्यांचा पूर्णपणे उपयोग करण्यासाठी कलश कुठे ठेवावा, त्याची योग्य जागा काय आहे, त्याचे योग्य स्थान काय आहे हे माहीत असणे आपल्याला खूप आवश्यक आहे. गणपती, ज्याला गणेश म्हणून ओळखले जाते, हे हिंदू धर्मातील सर्वात आदरणीय देवतांमधील एक दैवत आहे. अडथळे दूर करणारा, बुद्धी, नवीन सुरुवातीची देवता म्हणून आपण गणपतीची पूजा करतो. कोणतेही मोठे उपक्रम सुरू करण्यापूर्वी त्यातील अडथळे दूर होऊन यश मिळवण्यासाठी गणपतीची पूजा केली जाते. ही प्रथा गणेश वंदना म्हणून ओळखली जाते. पहिल्यांदा आपण दिशा बघूया की कोणत्या दिशेला कलश ठेवणे हे शुभ मानले जाते आणि त्यानंतर मग गणपतीची डावी बाजू आणि उजवी बाजू याकडे आपण येऊया. कलश आणि गणपतीच्या मूर्तीसह ज्या इतर धार्मिक वस्तू असतात त्या ठेवण्यासाठी ईशान्य दिशा म्हणजेच ईशान्य कोपरा हा आदर्श मानला जातो. ही दिशा पाण्याच्या घटकाशी संबंधित आहे, जी शुद्धीकरण आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहे. वास्तुतत्वानुसार योग्य स्थान नियोजन हे घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा सुसंवादी प्रवाह सुनिश्चित करते. त्यामुळे जर तुम्हाला देवघरामध्ये सुद्धा देवी देवतांच्या उजव्या बाजूला कुलदेवीचा मंगल कलश ठेवण्यासाठी जागा नसेल तर तुम्ही ईशान्य दिशेला, ईशान्य कोपऱ्याला सुद्धा देवघरामध्ये मंगल कलश ठेवू शकता किंवा तुम्ही देवी देवतांच्या डाव्या बाजूला म्हणजेच आपल्या उजव्या बाजूला सुद्धा कलश जर तुम्हाला देवघरात ठेवायचा असेल तरी सुद्धा तुम्ही ठेवू शकता. तो का, त्याचे फायदे काय आहेत आता हे पुढे मी तुम्हाला सांगतेच आहे. कलश आणि गणपतीला या तत्वांसह संरेखित केलेला त्याचा आध्यात्मिक प्रभाव वाढू शकतो. समृद्ध जीवन वातावरणासाठी नैसर्गिक घटकांच्या पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू आणि आकाश या संतुलनावर वास्तू भर देते. कलश आणि गणपती बसवताना सौहार्दपूर्ण वातावरण राखण्यासाठी या घटकांचा आदर केला जातो. त्याच्यामुळे दिशा जर सांगायची झाली तर ईशान्य दिशा ही कलश ठेवण्यासाठी अधिक योग्य मानली जाते.
आता आपण बाजूकडे येऊया. वास्तुशास्त्रानुसार गणपतीच्या डाव्या बाजूला कलश ठेवणे हे शुभ मानले जाते. आता तुम्ही म्हणाल असं का बरं, कारण काय आहे? तर ऐका, कारण सांगते. डावी बाजू अनुकूल मानली जाते कारण ती वास्तूने सांगितलेल्या नैसर्गिक घटकांशी संरेखित करते. नैसर्गिक घटक आता मी तुम्हाला सांगितले ना, पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू आणि आकाश. हे थोडंसं व्हिडिओ मागे घ्या, तुमच्या लक्षात येईल ती माहिती. कारण हे संरेखन पारंपरिक विश्वासांचा आदर करते आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह सुनिश्चित करते. डाव्या बाजूचे स्थान नैसर्गिक घटकांसह आदर आणि योग्य संरेखनाचे प्रतीक आहे. असे मानले जाते की ते घरामध्ये समृद्धी, शांती आणि सौहार्द यांना आमंत्रित करते. बरेचसे वास्तुतज्ञ घरातील ऊर्जा क्षेत्रांमध्ये सुसंवाद साधण्यासाठी या प्लेसमेंटची शिफारस करतात. गणपतीच्या डाव्या बाजूला कलश मांडल्याने आध्यात्मिक वातावरणात लक्षणीयरित्या वाढ होऊ शकते यावर ते भर देतात. कलश गणपतीच्या उजव्या बाजूला ठेवणे हे तर शुभ आहेच आहे, यामध्ये तर कोणताच दुजाभाव नाही. पण कोणी जर गणपतीच्या डाव्या बाजूला किंवा कोणती इतरही पूजा मांडणी केली असेल व्रतवैकल्याची, त्याच्या डाव्या बाजूला कलश मांडलेला असेल तर त्याला चूक म्हणणे हे पूर्णपणे टाळा. कारण कलश जो आहे तो गणपतीच्या किंवा इतर देवी देवतांच्या उजव्या बाजूला ठेवणे हे तर शुभ आहेच आहे, पण तो डाव्या बाजूला ठेवला तरीसुद्धा तो शुभच आहे आणि त्याचे इतके सारे फायदे आपल्याला मिळणार आहेत. आणि कलश जो आहे कोणाच्या लक्षातच नाही, डावी बाजू का उजवी बाजू, समोर जरी ठेवलेला असेल ना तर ते सुद्धा शुभच आहे, त्याच्यामध्ये पण काही चुकीचं नाहीये. त्याच्यामुळे उजवीकडे ठेवला तर शुभ, डावीकडे ठेवला तर अशुभ, उजवीकडे ठेवला तर चांगलं, डावीकडे ठेवला तर चुकीचं, अशा काही गोष्टींमध्ये ना पडू नका. कारण देव हा भक्तीचा विषय आहे, देव हा भीतीचा विषय नाहीये. पूजापाठ करताना कोणती वस्तू कुठे ठेवलेली आहे याही पेक्षा तुमचा खरा भक्तिभाव महत्त्वाचा आहे आणि तोच खूप कमी लोकांकडे आपल्याला बघायला मिळतो. आणि त्यामुळेच बघा आजकाल बऱ्याच जणांना सेवा करूनही त्याचे अनुभव येत नाहीत. कारण का, आपण फक्त दिखाव्याच्या पाठीमागे लागलेला आहोत. खरा भक्तिभाव हा तर आपण सोडूनच दिलेला आहे. आणि एक वेळा तुम्ही पूजापाठ करताना खरा भक्तिभाव ठेवून शुद्ध अंतकरणाने, निर्मळ अंतकरणाने पूजापाठ करा, भगवंताला हाक मारा, नक्कीच भगवंत तुमच्या हाकेला प्रतिसाद देईल. कारण जेव्हा आपण शुद्ध मन आणि निर्मळ अंतकरण एकत्र करून भगवंताला हाक मारतो ना, तर देवाला सुद्धा आपल्या हाकेला प्रतिसाद देणंच देणं आहे. आणि त्यावेळेला तुम्ही केलेल्या सेवेचे, तुम्ही केलेल्या पारायणाचे 100% काय, अगदी 1001% तुम्हाला अनुभव येतील आणि प्रचितीसुद्धा येईल. फक्त या दोनच गोष्टी लक्षात ठेवा, शुद्ध भाव आणि निर्मळ अंतकरण.